नमस्कार मित्रांनो, मी नंदू मोरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण. आज मी तुम्हाला गुगल ॲडसन पिन विषयी काही माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही ढकलू नका आणि पुढे जाऊ नका, तर व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, गुगल ॲडसनचा पिन आपल्या हातात आलं का आपलं यूट्यूबवरचं पन्नास टक्के काम कंप्लीट झालेलं आहे. पन्नास टक्के काम कंप्लीट करण्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावं लागते आहे आणि ह्या पिनसाठी अप्लाय करण्यासाठी तर खूपच मेहनत घ्यावं लागते आहे. आणि आज माझा ऑलरेडी गुगल ॲडसनचा पिन माझ्या हातात आलेला आहे आणि मी तुम्हाला व्यवस्थितरित्या दाखवण्याचा पण प्रयत्न करतो. तुम्ही गुगल ॲडसनचा पिन बघून घ्या, कसा येतो लिफाफा आणि कसा पिन येतो. असा एक चार्ट येतो, व्हाईट कागदावरती लिहून येतो मित्रांनो. इथं आपला ॲड्रेस टाकलेला आहे आणि ही अक्कल्या साईडला गुगल पिनची पण माहिती आहे, कोणी पाठवलेला आहे आणि कसा कसा आलेला आहे याच्या आतमध्ये पण पूर्ण माहिती आहे. मी तुम्हाला संपूर्ण सांगण्याचा प्रयत्नच करणार आहे. तर मित्रांनो, मी गुगल ॲडसन पिनसाठी एक जूनला अप्लाय केलं होतं, तर माझं तेरा जूनला माझ्या हातामध्ये गुगल ॲडसनचा पिन आलेला आहे. तर आता यूट्यूबने फास्ट सेवा सुरू केलेली आहे राव, पोस्टाद्वारे लवकरच पिन आपल्या हातामध्ये येतो आणि आज मला खूप आनंद झाला आणि मी पन्नास टक्के यूट्यूबरचं काम पूर्ण केलेलं आहे. मित्रांनो, यूट्यूबर होणं पण काय जोक्सचं काम नाही, त्याच्यासाठी खूप भरपूर भरपूर स्टेप पूर्ण करत जावं लागते, तेव्हा आपण एक पुढे चालून चांगला यूट्यूबर होऊ शकतो. तर आज माझं पन्नास ते साठ टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आता फक्त थोडं काम पूर्ण व्हायचं राहिलेलं आहे आणि ते पण तुमचा सपोर्ट असेल तर पूर्णच होईल, त्यात काय विषय नाही. तर चला मी तुम्हाला आतली बाजू बाजू कशी असते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आतली बाजू अशी आहे, एका साईडला असं येतं आणि एका साईडला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हां, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही जी बोटं आहे ती ना, ह्या ठिकाणी पिन आहे माझा आणि ही पिन मी व्हायरल करू शकत नाही, कारण व्हायरल झाला तर धोका आहे चॅनलला, त्याच्यामुळे ही मी पिन तुम्हाला दाखवू शकत नाही. पण याच्या मधलं पूर्ण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कसं कसं टायपिंग केलेलं आहे, कसं कसं आलेलं आहे. आणि ही गुगल ॲडसन पिनचा कागद असा असतो, हिकडल्या साईडला पूर्ण हिरवा आहे आणि इथं ह्या कागदावरती सांगितलेलं पण आहे. हे आता गुगल पिन आपल्याला काय करायचं आहे, कुठं जाऊन काय करायचं आहे हे सांगितलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण चार स्टेप अजून पूर्ण करा म्हणते, तर मी ती चार स्टेप पूर्ण करून घेणारच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला गुगल ॲडसनचा पिन ऑलरेडी आलेला आहे राव. आणि मस्तच मस्तच तुम्ही पण एक यूट्यूबर असाल, तुम्ही पण व्हिडिओ करत असाल तर तुम्ही पण चांगली प्रगती करा, लवकरच तुमचा पण गुगल ॲडसनचा पिन येईल. आणि एकदा आपल्या हातामध्ये गुगल ॲडसनचा पिन आला का आपलं पन्नास ते ऐंशी टक्के यूट्यूबरचं काम पूर्ण झालेलं आहे. बाकीचं जे आहे ते आपल्याच हातात आहे, ती त्याच्यासाठी पण खूप मेहनत घ्यावं लागते आणि मेहनत घेत जाईल तसं तसं प्रगती होत जाते बरं का, त्यात काही विषय नाही. आणि तुम्ही तर बघतच आलाव राव, दीड महिने फक्त मी एक ते दीड महिने मी फक्त व्यवस्थित प्रामाणिकपणे काम केलं आहे. तर दीड दीड महिन्याच्या आत माझा गुगल ॲडसेन्सचा पिन पण आलेला आहे आणि लवकरच मी एक ते दीड महिन्याच्या आत माझं पहिलं पेमेंट पण उचलणार आहे आणि पहिलं पेमेंट आल्यानंतर पण मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्नच करीन. तर तुम्ही बघत राहा नंदू मोरेचे स्पेशल व्हिडिओ. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.